गंगाखेड येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त गंगाखेड येथील पलसिद्ध स्वामी मठ देवस्थान सभागृहात एक भव्य व्याख्यानमाला आणि आदर्श महिलांचा गौरव समारंभ अत्यंत उत्साही व भावनिक वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन महापुरुष जयंती समिती, भगवती मंदिर, शिवाजी चौक, गंगाखेड यांच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या आदर्श जीवनकार्यांचा जागर करण्यासाठी, सामाजिक जाणीवेची प्रेरणा देण्यासाठी आणि स्त्री शक्तीच्या योगदानाचा गौरव करण्याच्या हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय रेखाताई गुट्टे यांनी भूषवले. उद्घाटन हभप तुळशीदास महाराज, देवई माय संस्थान, नरळद इरळद यांच्या शुभहस्ते पार पडले. स्वागताध्यक्षा म्हणून सौ सीमाताई घनवटे या उपस्थित होत्या. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला. कार्यक्रमाला शेकडो महिला आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कार्यक्रमामुळे संपूर्ण गंगाखेड परिसरात अहिल्यादेवींच्या कार्याला उजाळा मिळाला.
तर इतिहास हा सर्वसामान्य माणसांच्या अर्थपूर्ण कृतींचा आणि संस्कारांचा असतो. म्हणूनच तर शून्य पार्श्वभूमी आणि अत्यंत कनिष्ठ अशा समजल्या जाणाऱ्या धनगर समाजातील मल्हारराव हे आपल्या लखलखत्या तलवारीच्या पात्यावर आणि संस्कारांच्या जीवावर अटके पार झेंडे रोवत अवघ्या मराठेशाहीच्या आधारस्तंभ ठरतात. तर कधी सीना नदीच्या काठावर मल्हाररावांच्या व बाजीरावांच्या नजरेस पडलेली अहिल्या आपण जे उभारले आहे ते यावत प्राण रक्षावे असे म्हणत अखंड भारत भर आपली कीर्ती पसरविते. मग काही कालावधीपूर्वीच मी म्हटल्याप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या इतिहासातून आज आपण नक्की काय शिकलं पाहिजे? तर अगदी 250-300 वर्षांपूर्वी जेव्हा बाईचे स्वतंत्र करिअर नावाचा प्रकार हा सर्वसामान्यांच्याच नव्हे तर अभिजनांच्याही विचारविश्वाचा भाग नव्हता, आपल्या व्यसनीपती खंडेरावाचा कुंभेरीच्या लढाईत मृत्यू होऊन सुद्धा स्वतंत्रपणे वैराग्य पत्कारत जर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आपल्या स्वकर्तृत्वाच्या, स्वधर्माभिमानाच्या आणि स्वराष्ट्राभिमानाच्या जोरावर जर इथल्या स्त्रियांसाठी, मुलींसाठी आपल्या कर्तृत्वांचा आणि विचारांचा वैभवशाली वारसा जर ठेवून जात असतील, तर आपल्यासारख्या सर्वसामान्य स्त्रियांनी आणि मुलींनी सुद्धा त्यांचा एक गुण आपल्या अंगी बाळगला पाहिजे, तो म्हणजे निर्भयता.
समाजात वावरत असताना आज तुम्हाला विविध अडचणी येत आहेत, येऊ द्या. कौटुंबिक छळाने, पतीच्या व्यसनाने, मुलाच्या त्रासाने त्रस्त आहात, काही हरकत नाही. स्वअस्तित्वाची निर्मिती करायची आहे ना, तर हे सर्व सहन करा. पावलोपावली संघर्षाच्या या काळात स्वतःच्या दुर्बलतेची कल्पनाच करू नका. पुराणात सांगितलेल्या साऱ्या 33 कोटी देवांवर तुमचा विश्वास असेल, परंतु स्वतःवर मात्र तुमचा जर विश्वास नसेल तर तुमचा या जगात टिकाव लागणार नाही. म्हणून स्त्रियांनो, श्रद्धा ठेवा ती स्वतःच्या सबलतेवर आणि कार्यावर. कारण शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली उन्नती ही आपणच करायची आहे, दुसरा कोणीही आपली मदत करणार नाही. म्हणून स्त्रियांनो, आत्मनिर्भरतेच्या जोरावर स्वकर्तृत्वाची निर्मिती करा, ती मासाहेब जिजाऊ पुण्यश्लोक अहिल्या मातेला स्मरणात ठेवून. नुकत्याच पार पडलेल्या पाकिस्तान विरोधातील ऑपरेशन सिंदूर मधील colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh आणि अशा अनेक महिलांचा आदर्श आपल्या समोर ठेवून. कारण शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वअस्तित्वाच्या निर्मितीसाठी आज तुम्ही पावलोपावली संघर्ष करत आहात ना, तरी सुद्धा वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा कभी मत सोचो, कल क्या होगा कभी मत सोचो, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे, कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे. म्हणूनच स्त्रियांनो, भूतकाळ लक्षात ठेवून वर्तमानात कार्य करा. भविष्य काळ हा निश्चित तुमचाच असेल, एवढी ग्वाही मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून देते आणि आपली रजा घेते. मनःपूर्वक धन्यवाद.
कार्यक्रम यशस्वी पार पडावा यासाठी श्री नारायणराव घनवटे अध्यक्ष, श्री माधवराव चव्हाण संकल्पक, बाबूराव पवार प्राध्यापक, रामचंद्र पवार, सखाराम बोबडे, शिवाजीराव सुमारे, ईश्वर पिसाळ, पोलीस अधिकारी पुरुषोत्तम मुलगीर, सचिन जोशी, बाळासाहेब पारवे, नवनाथ शिंदे, अशोक शिंदे, बाळासाहेब चांदणे, नितीन कांबळे, गौतम हेंडगे, सर्जेराव घनवटे, भगवान घनवटे, इस्तेया कणसारी यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात महिलांचा सहभाग देखील लक्षणीय होता. मीनाताई सोनवळकर, राणीताई राखे, निर्मलाताई होनराव, कल्पनाताई लांडे, अश्विनीताई शिंदे, शिलाताई रत्नपारखे या संयोजकांनी उत्कृष्ट नियोजनाची जबाबदारी निभावली. श्री सखारामजी बोबडे पडेगावकर यांनी उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. श्री माधव लातुरे यांनी कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन करून संपूर्ण वातावरण रंगतदार केले. आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.